उंब्रज तालुका कराड येथील सेवा रस्त्यालगत असणारी पाच दुकाने शुक्रवारी 12 रोजी पहाटे 1:30च्या सुमारास चोरट्यांनी फोडली. चोरट्यांनी फोडलेल्या दुकानाची कुलपे गायब केली असून दुकानांमध्ये मिळालेली रोकड लंपास केली आहे. घटनेची माहिती मिळताच उंब्रज पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. सीसीटीव्हीत दोन चोरट्यांच्या हालचाली कैद झाल्या आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, उंब्रज येथील सेवा रस्त्यावर असणारी दोन दुकाने व त्या पाठीमागे कॉलेज रोड कॉर्नर येथील मारुती मंदिर समोरील तीन दुकाने चोरट्यांनी फोडली. संतोष चव्हाण यांच्या मालकीचे ओंकार कम्युनिकेशन झेरॉक्स येथील कुलूप तोडून चोरट्यांनी गल्ल्यातून 2000ची रोकड लंपास केली. तसेच संजय संकपाळ यांच्या टोबॅको सेंटर या होलसेल दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर चोरट्यांच्या हाती लागली. या शेजारी असणाऱ्या चंद्रकांत भिंताडे यांच्या अक्षय मेडिकलचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला, मात्र तेथे चोरट्यांना काहीही मिळाले नाही. तसेच सेवा रस्त्यालगतच्या वरद क्षीरसागर यांच्या मेडिकलचे शटर चोरट्यांनी उघडले, मात्र त्यांना आतमध्ये प्रवेश करता आला नाही. केंजळे यांचे किराणा दुकान चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. पाचही दुकानांचे कुलपे तोडून चोरट्यांनी कुलपे गायब केले आहेत. दरम्यान येथे असणाऱ्या मोमीन चिकन यांच्या सीसीटीव्हीत दोन चोरट्यांच्या हालचाली कैद झाल्या आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे.